शेतकरी मित्रांनो नमस्कार. ग्रीन गोल्ड ॲग्रीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळते, परंतु मार्केट थोडंसं काहीतरी प्रमाणामध्ये खाली आलेलं आहे. आता किती आलेलं आहे आणि त्याच्यावर मार्केटमध्ये काही फरक पडणार आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर रोज डेली अपडेट कापसाबद्दल पाहिजे असेल किंवा रोज कापूस बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर आजच आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूस दरामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये तेजी आहे आणि तेजीमध्ये फार काही बदल झालेला नाही आहे. तर सध्याचं जे मार्केट आहे, मार्केटमध्ये दोन दिवसापूर्वी आपल्याला एक शंभर रुपयांनी मार्केट खाली आलं होतं, परंतु त्याचा दर दरावर काहीही इफेक्ट झालेला नव्हता. आणि काल पुन्हा मार्केट जे आहे हे शंभर रुपयांनी परत खाली आले, म्हणजे फार तर त्रेपन्न हजार रुपयांवर गठन मार्केट आहे. खूप मोठा बदल स्थानिक मार्केटमध्ये बिलकुल झालेला नाही आहे. स्थानिक मार्केटमध्ये सात हजार सात हजार शंभर रुपये दर हा चालू आहे. आता दर कुठे बदलेल तर तो फक्त छोट्या आणि मोठ्या जिनिंगमध्ये. तर काय परिस्थिती असणार आहे जाणून घेऊयात, पण मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता छोट्या जिनिंग जे आहेत, ज्या ठिकाणी आपल्याला सात हजार चारशे सात हजार पाचशे हा दर पाहायला मिळणार आहे, त्या ठिकाणी शंभर रुपये कमी होतील, म्हणजेच सात हजार तीनशे सात हजार चारशे रुपयापर्यंत दर आपल्याला तिथं पाहायला मिळतील. आता हा झाला छोट्या जिनिंगमध्ये. आता मोठ्या बा बाजारपेठेचं काय, ज्या ठिकाणी जसं की मानवत असेल, हिंगणघाट, अकोला, यवतमाळ, तर ह्या ठिकाणच्या ज्या मोठ्या बाजार समिती आहेत किंवा जे मोठे व्यापारी आहेत, तर त्या ठिकाणी आपल्याला जवळजवळ सात हजार पाचशे, सात हजार सहाशे, सात हजार सातशे, सात हजार सातशे पन्नास, सात हजार आठशे हा दर आपल्याला पाहायला मिळेल. जो साधारण आठ हजार रुपयावर गेला होता तो दोनशे रुपये परत कमी आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. परंतु एकंदरीत कापसामध्ये काहीही फारसा मोठा बदल झालेला नाही आहे. शंभर शंभर रुपये म्हणजे ते ज्या ठिकाणी एक सर्वसाधारण जी स्थिती असते तर ही थोडीशी कमकुवत होते. बाकी फार काही मोठा बदल कापूस दरामध्ये झालेला नाही आहे आणि मार्केट जे आहे, मार्केटमध्ये तेजी जी आहे ही तेजी अजूनही टिकून आहे. तर पाहूयात आजच्या दिवशी काय होतंय, कारण आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी किंवा येणारा जो कालावधी आहे तर या ठिकाणी आपल्याला तेजी मंदी पाहणं अतिशय गरजेचं आहे. जर यातूनही पुन्हा तेजी पाहायला मिळाली तर कापूस दरामध्ये एक नवीन विक्रमी दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अशाच कापूस अपडेटसाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.